तर नमस्कार फॅमिली, पुन्हा एक तुमचं सर्वांचाच स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर खूप दिवसांनी हा एक व्लॉग. तर जसं मी लास्ट व्लॉगमध्ये बोललो होतो की आता थोडेसे पॉडकास्ट टाईप व्लॉग्स और एका पर्टिक्युलर टॉपिकवरती व्लॉग्स असतील. तर हा एक इंटरेस्टिंग टॉपिक आहेच आणि असं मला वाटते की जो जसे एक आयडिओलॉजीज होते तसे मला व्लॉग्स करायचे होतेच. तर स्पेसिफिक हा टाईम आहे कारण का ज्या टॉपिकवर मी हा व्लॉग बनवतो आहे किंवा जो व्यक्तिमत्व या व्लॉगमध्ये आहे ते खूपच खूप महान आहेत आपल्या देशासाठी, आपल्या अखंड भारत देशासाठी. तर मे बी तुम्हाला हिंट लागली पण असेल का हा व्लॉग कोणाबद्दल आणि कशाबद्दल आहे तो. तर त्याआधी प्रिव्हियस व्लॉग्सला एवढे व्ह्यूज लाईक्स आले नाही, माहीत नाही का, बट मी काही थांबणार नाही आहे, आपले व्लॉग्स असे चालू ठेवणारच आहेत. तर एक आणि आता तर बेसिकली खरोखर आजचा जो व्लॉग मी बनवतो आहे त्यापासून भरपूर मोटिवेशन, जेव्हा मला विचार आला की हा व्लॉग मी आता बनवतो आहे आणि हा बनवणार आहे, तर असेच एक एक टॉपिक घेऊन बनवत जाऊ व्लॉग्स. आणि आत्ताच्या पिरियडमध्ये की जसं आता इलेक्शन्स पण येतात आणि थोडा आपला धर्माबद्दल पण जागृती झाली पाहिजे, मोस्ट ऑफ ऑल तर यंग जनरेशनमध्ये. तर त्यासाठी या व्लॉगला पूर्ण बघा, व्लॉग लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्लॉग खरोखर आहे तर आपल्या एक देशाचे क्रांतिकारी आपण त्यांना म्हणू शकतो, खरोखरच क्रांतिकारी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल. तर खरोखर त्यांना आधी नमन करतोय मी. आणि हा व्लॉग बेसिकली बनवायचा रिझन हा आहे की नुकतीच स्वातंत्र्यवीर सावरकरबद्दल एक रणदीप हुड्डा यांनी एक मूवी काढली आहे सावरकर म्हणून. ती जी मूवी मी आजच पाहिली. इवन मला फर्स्ट डेला जायचं होतं बट तेव्हा काही जमलं नाही. लास्ट वीकमध्ये लास्ट फ्रायडेला मूवी रिलीज झाली आहे. तर त्या दिवसापासूनच थोडासा एक इगरनेस होता आणि जायचा एक होताच. इवन एक माझा एक फ्रेंड पण हा व्लॉग बघत असेल, प्रितेश, तो एक नाटक बघायला गेला होता सावरकरांवरती. पनवेलला तो नाटक होता, तेव्हाही माझी नाईट होती, तेव्हा मला जाता आलं नाही. कारण का स्वातंत्र्यवीर असतील, सुभाषचंद्र बोस असतील, त्याच्यानंतर चापेकर बंधू असतील आणि असे भरपूर क्रांतिकारी की ज्यांचा बोलतात ना उल्लेख हिस्ट्रीमध्ये कुठे तर स्कूलमध्ये सेवन्थचा हिस्ट्री बुक किंवा त्याच्यानंतर मग नाईन्थमध्ये, इवन त्याच्या अजून मागील तर फोर्थमध्ये, हे ते पण एक पर्टिक्युलरली एका पेजवरती फ्यू लाईन्समध्ये त्यांची हिस्ट्री होती की जी हिडन होती, ती आपल्याला शिकवलीच नाही आहे. आम्हाला नाही शिकवली तर आता या यंग जनरेशनला काय शिकवणार आहे. तर तोच एक मोटिवेशन घेऊन मी मला वाटते की मी हा पुढाकार घ्यावा आणि आपले जे काही थोडे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्या पुढे हे माझे व्ह्यूज आहेत. आणि खरोखर तुम्हीसुद्धा रीड करा. आता काय आपल्याला यूट्यूब ॲक्सेस आहे, गुगल ॲक्सेस आहे आणि कुठंही आपण काही सर्च करू शकतो, कुठलाही टॉपिक बोला, कुठलाही एक पर्सनचं नाव टाकलं की त्यांची हिस्ट्री. तर मग हे असे इंटरेस्टिंग टॉपिक्स आहेत की जे तुम्ही खरोखरच घ्या आणि यंग जनरेशन जो आहे माझ्या ह्याचा असो किंवा मग आता ट्वें टू थाउजंड नंतरचे जे आहेत त्यांनी आवर्जून आपले जे आयडल होते ते आयडल कोण हे ओळखावेत आणि त्यांना फॉलो करावेत. कारण का जो आज इंडिपेंडन्स आपल्याला भेटला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच आहे की त्यांनी आपल्या जीवनाचा त्याग केला, आपल्या सर्व ऐशो आराम जसं बोलतो आज आपल्याला आत्ता जसं भेटते, चला फिरायला कुठे, मॉलला कुठे, काही जा, तसं त्यांच्यावेळी नव्हतं. खूप कंडिशन्स डिफरंट होत्या. तर त्या कंडिशन त्यांनी कशा अडॅप्ट केल्या आणि स्वतःची तयारी कशी केली की देशाला आपल्या स्वतंत्रता कशी मिळवून द्यायची, तर त्यांनी कोणला आयडल मानला, कोणला प्रेरणास्थान धरला, तर छत्रपती शिवाजी महाराजांना. तर आपले पण सर्वांचे दैवत आहेतच छत्रपती शिवाजी महाराज, मी पण खूप मानतोच. मे बी मला जे ओळखतात त्यांना माहितीच असेल की ते महाराजांबद्दल प्रेम किंवा आपुलकी मला किती आहे ती. तर हीच एक विनंती, हात जोडून विनंती स्पेसिफिकली यंग जनरेशनला की हा व्लॉग तुम्ही नक्की बघा आणि व्लॉग नाही बघितला तरी माझे फ्यू लाईन्स आहेत की सावरकरांबद्दल आपल्याला खूप कमी इन्फो आहे आणि जो काही इन्फो आहे तो आपल्याला अर्धा अर्धवट सांगितलेला आहे. आणि इव्हन आपण आता पॉलिटिक्समध्ये बघत असाल की जास्त करून स्पेसिफिकली नेम घेतलं तर काँग्रेस पार्टी ही नेहमी आपल्या सावरकरांबद्दल अनादर त्यांचा आहेच. ते राहुल गांधी काही ना काही बोलत असतात सावरकरांबद्दल आणि आपल्या महाराष्ट्रातलेच काही नेते हे त्यांना आपल्या जवळ घेतात. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. पॉलिटिक्स टॉपिक आणायचे नाही आहेत मला, कारण का घरनं पण खूप मी जेव्हा ओपनलीच बोलतो, आपण काय कोणाचा खाल्ला नाही आहे कुठल्या पक्षाचा, तर चिडतात की तू कशाला इन्व्हॉल्व होतोस, तुला काय करायचं आहे. बट खरोखर एक चीड येते की जो हिस्ट्री आपल्या स्कूलमध्ये नाही शिकवला, whatever may be the reason की त्यांना काहीतरी असेल रेस्ट्रिक्शन्स, ते टेक्स्टबुकमध्ये नाही इन्क्लूड करायचा, पण जो अनवॉन्टेड हिस्ट्री होती ती भरपूर काय काय आपल्या डोक्यामध्ये पेरली गेली आहे. तर मला वाटते की मी आता पुढाकार घ्यावा असा ह्या टॉपिक्समध्ये आणि खरोखर ओपनली एक व्लॉग्स बनवू, पॉडकास्ट टाईप व्लॉग बनवू आणि बनवून बनवतच राहणार आता यापुढे. तर सावरकरांबद्दल मी काय मोठा एवढा नाही असा बोलणार, त्यांच्याबद्दल बोलू. खूप त्यांच्याबद्दल बुक्स अवेलेबल आहेत, खूप डेटा कंटेंट त्यांच्याबद्दल अवेलेबल आहे, गुगलवरती आहे, यूट्यूबवरती आहे. त्याच्यानंतर मग महान महान असे काव्य किंवा जे स्क्रिप्टर्स आहेत त्यांनी पण खूप काय काय लिहिलेलं आहे त्यांच्याबद्दल. तर आपण सर्वांनीच तो वाचला पाहिजे. सावरकरांचे जे विचार, त्यांचा जो त्याग होता किंवा त्यांच्यामध्ये एक जी पॉझिटिव्हिटी होती की नेगेटिव्ह पर्सन आहे समोर की ज्याचा देशाबद्दल एक व्ह्यू पर्स्पेक्टिव्ह कसा होता आणि तो त्यांनी कसं चेंज केला, तो त्या मूवीमध्ये बेसिकली दाखवलेला आहे. तर सर्वांना मनापासून आग्रह करतो की आता वीकेंडच आहे, सॅटर्डे संडे ऑफच आहे, त्यानंतर पण मला वाटते टाईम काढून, थोडा टाईम काढून हे अशा टॉपिक्सवरती जे कोणी मूवीज बनवतात, कारण का हे मूवीज काँग्रेसच्या कालामध्ये इव्हन टू थाउजंड फोर्टीनपर्यंत कोणी डेअरिंग पण नव्हती केली आणि कोण डेअरिंग जरी केली तर त्याला अप्रुव्हल्स नव्हते भेटत.
सेन्सर बोर्ड्सकडून खूप काय काय सीन्स कट व्हायचे. इवन खूप मूवीज त्याच्यानंतर टू थाउजंड फोर्टीननंतर बघाल की खूप देशाबद्दल आपल्या मूवीज, देशावरती मूवीज, जो आपला इतिहास खरा होता तो कुठंतरी हिडन होता, तो बाहेर आला. बॉलिवूडनी काही काही ॲक्टर्सनी डेअरिंग दाखवली. त्यामधलाच हा एक रणदीप हुड्डानी, खरोखर त्यांना मनापासून धन्यवाद की त्यांनी हा टॉपिक निवडला सावरकरांचा आणि त्यावर मूवी बनवला. कारण का खरो खरंच गरज आहे त्या मूवीची आजच्या यंग जनरेशनला की एक देशप्रेम काय असते, देशप्रेमची नशा काय असते. त्यासाठी सेम आपली तयारी, नॉलेजची तयारी लागते, फिजिकल तयारी लागते. एक बोलतात ना, एक संघटन, एक ग्रुप बनवायला जी काय मेहनत घ्यायला लागते की यंग टॅलेंट जो आहे हिडन, ज्यांच्यामध्ये देशाबद्दल प्रेम आहे, तो कसा शोधून काढावा, कसा देशप्रेम जागवावा एखाद्याच्या मनात. तर हे त्या मूवीमध्ये चांगल्यापैकी डायरेक्ट केलेलं आहे रणदीप हुड्डानी. स्वतः डिरेक्टर्स आहेत आणि ॲक्टिंगही त्यांनीसुद्धा त्यांनीच केलेली आहे. आणि भरपूर मराठी ॲक्टर्सच आपले आहेत मूवीमध्ये. तर आशा करतो की हा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडेल, कारण का टॉपिकच तसं इंटरेस्टिंग होते. तर सावरकराबद्दल मूवी ती बघायला भेटली तर बघाच नक्कीच, बट थोडासा गुगल पण करा. आणि खरोखर सावरकरांबद्दल जरी कोण कुठलाही पक्षाचा नेता असो, कुठलाही कोण असो, अपमानकारक काही बोलत असेल तर त्याला तिथंच टोका. कारण का नेता झाला, लीडर झाला म्हणजे त्यांनी आपल्या एका क्रांतिकारकाला काही बोलायचं जे अर्धवट इथून तिथून ऐकल्याबद्दल त्याच्यावरती खरोखर विश्वास ठेवू नका. आपले सावरकर तसे काहीच नव्हते. त्यांचा जो त्याग होता, देशप्रेम होता, तो एका वेगळ्याच लेवलला होता आणि तो नाही आपण इमॅजिन करू शकत. आता ते होणं शक्यच नाही कोणाबद्दल. बट जो कोणी व्यक्ती आपल्या अखंड भारतासाठी, हिंदू धर्मासाठी जो कोणी लढते त्याच्या नक्की पाठीशी राहा. आणि मी तर आहेच, भले माझे थोडेसे मित्र आहेत, बट त्यांना पण पटते मी जे बोलते ते, आणि आशा करतो की तुम्हालाही पटेल. तर असाच एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येऊया पुढच्या व्लॉगमध्ये, तर तोही इम्पॉर्टंट असेल आणि लवकरच असेल. आता दोन दिवस आहेत, आज हा आहे फ्रायडे, मी फ्रायडेला हा व्लॉग शूट करतो आहे. तर सॅटर्डे संडे दोन आहे, त्याच्यामध्ये माझा विचार आहे की थ्री टू फोर व्लॉग्स हे अशा टॉपिकवरतीच कवर करायचे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्लॉग तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. सावरकरांना पुन्हा एकदा नमन आणि वंदे मातरम.